शेतकऱ्यांसाठी खुशखबर, उजनी धरण उद्याच शून्य पातळी ओलांडण्याची शक्यता. उजनीत येणाऱ्या पाण्याने एक लाख क्युसेक्स विसर्ग ओलांडला. वीर धरणातूनही पाणी सोडण्यास सुरुवात. नदीकाठच्या गावांना जलसंपदा विभागाने दिला सतर्कतेचा इशारा. यंदाच्या दुष्काळाने इतिहासातील नीचांकी पातळीला पोहोचलेल्या उजनी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू असल्याने उद्या संध्याकाळपर्यंत धरण शून्य पातळी ओलांडून जिवंत साठ्यात येणार आहे. पुणे जिल्हा आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे सध्या उजनी धरणाकडे एक लाख क्युसेक्स विसर्गाने पाणी येत असून हा आकडा वाढण्याचीही शक्यता आहे. सध्या पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरणातून पंचावन्न हजार, वडिवले धरणातून आठ हजार दोनशे सत्तर तर कासारसाई धरणातून चार हजार पाचशे क्युसेक्स विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात झाल्याने पावसाच्या पाण्यासोबत या धरणांचेही पाणी उजनी धरणाकडे येत आहे. दरम्यान आज सकाळी सहा वाजता पुणे येथील बंड गार्डनमधून सत्तर हजार क्युसेक्सने पाणी बाहेर पडत होते आणि आता हा विसर्ग वाढून एक लक्ष एवढा झाला आहे. अजूनही पुण्यात जोरदार पाऊस सुरू असल्याने हा आकडा मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. याचसोबत उजनी धरण परिसरातही जोरदार पाऊस सुरू असल्याने हे न मोजता येणारे पाणीही धरणात येत आहे. यामुळे उद्याच उजनी धरण शून्य पातळी ओलांडेल असा अंदाज आहे. यावर्षी उजनी धरणाने वजा साठ टक्के इतकी निचांकी पातळी गाठल्याने यंदा उजनी धरण भरेल की नाही हा मोठा प्रश्न बळीराजाच्या पुढे होता. मात्र पावसाने साथ दिल्याने अगदी एक जूनपासून उजनी धरणात थोडे थोडे पाणी येण्यास सुरुवात झाली होती. आज सकाळी उजनी धरण वजा चौदा टक्के इतक्या पातळीत होते. मात्र ज्या पद्धतीने पाणी धरणात जमा होऊ लागले आहे हे पाहता उद्या संध्याकाळीपर्यंत धरण शून्य पातळी ओलांडून जिवंत साठा भरण्यास सुरुवात करेल. उजनी धरणाच्या मृतसाठ्यात त्रेसष्ट टी एम सी तर जिवंत साठ्यात त्रेपन्न टी एम सी एवढा पाणीसाठा ठेवण्याची क्षमता आहे. तर संध्याकाळीपर्यंत धरणाचा मृतसाठ्यातील त्रेसष्ट टी एम सी पाणी साठवून जिवंत साठ्यात पाणी जमा होण्यास सुरुवात होईल. या दरम्यान नीरा खोऱ्यात देखील जोरदार पाऊस सुरू आहे. या खोऱ्यातील वीर धरण पंच्याऐंशी टक्के भरल्याने येथूनही पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. तर वीर धरणातून पंचावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस क्युसेक्सने सांडव्याद्वारे पाणी सोडण्यात येत आहे. यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही दिलेला आहे. या दरम्यान नीरा नदीचे पाणी अकलूज, भीमा नीरा नदीचा संगम असलेल्या नीरा नरसिंगपूर या गावातही शिरण्याची शक्यता आहे. याचा परिणाम अप्रत्यक्षदृष्ट्या पंढरपूरवरही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर भाटघर धरण सदुसष्ट टक्के, नीरा देवघर धरण साठ टक्के आणि गुंजवणी धरण एकाहत्तर टक्के भरलेले आहे. वीर धरणातून सोडल्या गेलेल्या पाण्याचा उजनीला काही फायदा होत नसला तरी हे पाणी चंद्रभागेत येत असल्याने चंद्रभागेची पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. गेल्या चार दिवसांपासून पंढरपूर परिसरातही मुसळधार पाऊस पडत असल्याने चंद्रभागा दुथडी भरून वाहत आहे. यंदा या पावसामुळे चंद्रभागेत इतके पाणी होते की आषाढी यात्रेतही भाविकांच्या स्नानासाठी उजनी धरणातून पाणी सोडावे लागले नव्हते. उजनी धरणावर अनेक शहरे आणि गावांच्या पाणीपुरवठा योजनांसोबतच हजारो शेतकऱ्यांची शेती अवलंबून असल्याने उजनीत वाढत असलेला हा पाणीसाठा ही शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासा देणारी बातमी ठरत आहे.